Purandar तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीच्या मोजणीसाठी शासनाने शनिवारी ड्रोन सर्वेचा पुन्हा एकदा प्रयत्न केला. त्यासाठी मोठा फौजफाटा तैनात केला होता. तरीही सात गावातील नागरिकांनी सर्वेजला जीवाची बाजी लावत विरोध केला. या दरम्यान बैलगाडी अंगावर येण्याचे निमित्त करत पोलिसांनी लाठी हल्ला करून अनेक शेतकऱ्यांना जखमी केले. शेतकऱ्यांकडून पोलिसांवर तुफान दगडफेक करण्यात आली. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. दरम्यान सर्वेच्या भीतीने कुंभारवळण गावातील एका सत्याऐंशी वर्षांच्या महिलेचा मृत्यू झाला असा दावा आंदोलकांकडून करण्यात आला. पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध का आहे व काल शेतकऱ्यांवर लाठी हल्ला का झाला याविषयी सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रशासनाने शुक्रवारी विमानतळ प्रकल्प बाधित एखतपूर गावात ड्रोनद्वारे सर्वे करण्यास प्रारंभ केला होता. मात्र शेतकऱ्यांनी दिवसभर रस्त्यावर बसून सरकारचा हा प्रयत्न हाणून पाडला. दुसऱ्या दिवशी शनिवारी पुन्हा उर्वरित गावांचा सर्वे होत असल्याचे दिसल्यावर शेतकऱ्यांनी प्रकल्प बाधित सर्व गावांच्या सीमा बंद करून पोलिसांची नाकाबंदी करून टाकली. पोलिसांनी लाठी हल्ला आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून अनेक शेतकऱ्यांना जखमी केले. त्याचवेळी काही शेतकऱ्यांची धरपकड देखील सुरू केली. आंदोलनासाठी आठ दहा जणांना धरून पोलीस ठाण्यात घेऊन आले. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी सायंकाळी पाच वाजता सासवड येथे येऊन पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला. शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करू नका, तसेच त्यांना तातडीने सोडून द्या अशी मागणी करून जोपर्यंत शेतकऱ्यांना सोडणार नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून मागे हटणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली होती. आंदोलनात सहभागी झालेल्या कुंभारवळण येथील अंजना महादेव कामथे यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला आहे. तर एखतपूर येथील विमल बाजीराव मोरे या पोलिसांच्या झटापटीत जखमी झाल्या. त्यामुळे शेतकरी जास्तच संतप्त झाले. आतापर्यंत तीन शेतकऱ्यांचा मृत्यू झाला असून आता तुम्हाला आमच्या मृतदेहावरूनच विमानतळ प्रकल्प करावा लागेल असे म्हणून सरकार विरोधात शेतकऱ्यांनी मोठी घोषणाबाजी केली. पुरंदर विमानतळाला स्थानिक सात गावातील शेतजमीन मालकांचा तीव्र विरोध असताना आणि त्यांनी संमती दिली नसताना भूसंपादन करताच येत नाही. गेली नऊ वर्षे आपण भावनिक मुद्द्यांवर लढलो, आता तांत्रिक मुद्द्यांवर कायदेशीर लढा उभा करूया असे आवाहन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कुंभारवळण गावातील शेतकऱ्यांना रविवारी केले. पुरंदर विमानतळाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवर पोलिसांनी लाठीमार करत दानवे यांनी रविवारी शेतकरी, महिला, युवकांशी संवाद साधला. पुरंदरमधील लाख मोलाच्या जमिनी काही लोक कवडीमोल भावाने खरेदी करत आहेत. याच जमिनी मोठ्या किमतीला उद्योगपतींना विकून मंत्रालयात दलाली केली जात आहे असा आरोप दानवे यांनी केला. शेतकरीच मेला तर जगेल तरी कोण असा प्रश्न उपस्थित करून या लढ्यात शेवटपर्यंत तुमच्या बरोबर राहीन अशी ग्वाही दानवे यांनी शेतकऱ्यांना दिली.
तसेच बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की कुंभारवळण येथे झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. येथे बळाचा वापर करण्यात आला. या घटनेत नागरिक जखमी झाले आहेत. ही बाब अस्वस्थ करणारी आहे. शासनाने जनतेच्या भावना लक्षात घेऊन संयम दाखवणे आवश्यक आहे. शासनाने हा विषय संवेदनशीलतेने हाताळावा असे आवाहन सुळे यांनी केले. पुरंदरच्या विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध असण्याला काही प्रमुख कारणे आहेत. त्यामधील जमिनीचे भूसंपादन आणि विस्थापन हे मुख्य कारण आहे. पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, पारगाव, एखतपूर, मंजुवडी, कुंभारवळण आणि खानवडी या सात गावांमधील सुमारे दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जमीन विमानतळासाठी संपादित केली जाणार आहे. शेतकरी आपली उपजाऊ जमीन गमावण्याच्या भीतीने आंदोलन करत आहेत, कारण शेती हाच त्यांचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत आहे. त्यांना विस्थापन आणि पुनर्वसनाबाबतही चिंता आहे, कारण त्यांना त्यांच्या गावातून दुसरीकडे हलवले जाण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आम्हाला आमची जमीनच हवी, कोणताही मोबदला नको. यातील दुसरे कारण असे की उपजाऊ जमीन आणि फळबागांचे होणारे नुकसान होय. पुरंदर परिसरात पुरंदर उपसा जलसिंचन योजना आणि इतर सुविधांमुळे शेती बागायती झाली आहे. या भागात सीताफळ, डाळिंब, अंजीर, पेरू आणि कांदा यांसारख्या पिकांमुळे शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळते. विमानतळामुळे हा फळबाग आणि शेती नष्ट होण्याची भीती आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होईल. शेतकरी म्हणतात की शेतीमुळे आम्ही सुखी आहोत, विमानतळामुळे आमचे जीवन उद्ध्वस्त होईल. त्यानंतर प्रशासनाचा अपारदर्शक कारभार आणि विश्वासाचा अभाव हे देखील विरोधाचं प्रमुख कारण आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की सरकारने त्यांना विश्वासात न घेता एकतर्फी निर्णय घेतले. भूसंपादन प्रक्रिया, ड्रोन सर्वे आणि नोटिसा याबाबत पारदर्शक माहिती दिली गेली नाही. उदाहरणार्थ एखतपूर गावाच्या सरपंच शीतल टिळेकर यांनी प्रश्न उपस्थित केला की आम्हाला विश्वासात न घेता हा प्रकल्प कसा पुढे ढकलला जात आहे. तसेच चुकीचे गट क्रमांक टाकून जमिनींची विक्री होत असल्याच्या तक्रारीही येत आहेत. पुरंदर विमानतळाला या भागातील शेतकरी आपल्या जमिनी देण्यास विरोध करत आहेत, मात्र त्याला न जुमानता सरकार हा प्रकल्प रेटून नेत आहे. त्याचाच परिणाम म्हणून गेल्या दोन तीन दिवसात सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे. विमानतळाच्या या आंदोलनामध्ये आतापर्यंत तीन जणांचा बळी गेला असल्याचं आंदोलकांकडून सांगण्यात येत आहे. सरकार शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार न करता, त्यांना विश्वासात न घेता कारभार करत असल्याचा आरोप देखील येथील शेतकरी करत आहेत. त्यामुळेच पुढील काळात या भागात मोठा संघर्ष अटळ आहे.